मुंबई आग्रा महामार्गावर बस ट्रकची भीषण धडक, 8 वर्षीय चिमुकली ठार, 20 प्रवासी जखमी. दबाशी गावाजवळची दुर्दैवी घटना, संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको, गतिरोधकांच्या मागणीसाठी महामार्ग रोखला. शिरपूरहून शिंदखेड्याकडे जाणाऱ्या ST बसला आज सकाळी 8च्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील दाबाशी गावाजवळ भीषण अपघात झालाय. भरधाव ट्रकने बसला समोरून दिलेल्या जोरदार धडकेत एका 8 वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू झालाय, तर सुमारे 20 प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी गतिरोधकांच्या मागणीसाठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर आगाराची बस प्रवाशांना घेऊन शिंदखेड्याच्या दिशेने जात होती. दबाशी गावाजवळ आली असता इंदोरकडे भरधाव वेगात निघालेल्या ट्रकने बसला समोरासमोर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बसच्या पुढील भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघातानंतर बसमध्ये प्रवाशांचा आक्रोश आणि गोंधळ उडाला. अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक ग्रामस्थ आणि इतर वाहन चालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बसमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून मदत कार्य सुरू केले. सर्व जखमींना तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.